बोलूयात. तर बिग बॉस मराठीचा TRP जो आहे किंवा TVR जो आहे, त्याने सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत. बिग बॉस मराठी जे आहे, त्याचं वारं महाराष्ट्रात घुमतंय. काय आहे ही न्यूज, या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. खरं तर बिग बॉस मराठी सीझन 5ची जी उत्कंठा आहे ही सगळ्या महाराष्ट्रालाच होती, पण महाराष्ट्रातले पण इतके सारे लोक बिग बॉस नव्हते बघत. पहिला सीझन झाला, दुसरा झाला, तिसरा हिट झाला, चौथ्याला आपण वगळलाच, तर असे 4 सीझन झाले. तर 4 सीझन नंतर चौथा सीझन जो यांचा फ्लॉप झाला, त्याच्यामुळे ह्यांनी ना खूप विचार केला. त्याच्यानंतर एक वेगळ्या डिरेक्शनने बिग बॉसला न्यायचं ठरवलं. महाराष्ट्रभर यांची टीम फिरली. म्हणजे स्पेशली मी पुन्हा एकदा त्यांचं नाव घेतो, प्रथमेश सर असतील, केतन सर असतील, अभिजित दादा, अभिषेक दादा, तर ह्यांचं जे नाव आहे मी या प्रकर्षाने घेतो इथे. तर म्हणजे मला हे समजलं की कशा छोट्या छोट्या गावांमध्ये यांना जायला लागलं. सूरजचं सिलेक्शन हे या बिग बॉस मराठीच्या TVRसाठी एक वेगळं काय म्हणतात त्याला, एक डिरेक्शन दिली या बिग बॉसच्या सीझनला. आणि सध्या ज्या काही गोष्टी बिग बॉसच्या इतिहासात घडतायत किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला इथे दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये बिग बॉसने एका वेगळ्या लेवलला एक पाऊल ठेवलं आहे. नॉन फिक्शन शोची जर गोष्ट करायची झाली तर तुम्हाला मी दाखवू इच्छितो की Bigg Boss Marathi number 1 non fiction show झालेला आहे आणि 3.9 म्हणजे 3.9चा TVR त्याला मिळालेला आहे. सुरुवात ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस 2.4चा एक मोठा TVR त्यांना मिळालेला होता आणि आता ह्याची मजल जी आहे ती इतकी वरती गेली की जवळपास 3.9 TVR हे बिग बॉससाठी खास आहे. इवन मी तुम्हाला कालच म्हटलं की माझे असंख्य मित्र हे बिग बॉस बघत पण नव्हते, मला म्हणायचे काय त्या शोवरती व्हिडिओ करतो असं, ते लोक आज व्हिडिओ बघायला लागलेत. काल माझा एक मित्र म्हणतो ते टीम एला काय शिक्षा वगैरे देणार आहेत का? म्हटलं टीम ए तू काय कोणता एपिसोड बघितला, कधीपासून बघायला लागला? म्हणतो नाही रे भावा, ते इंस्टाग्रामवरती बघतो तर कळतं टीम ए लईच खराब आहे. म्हटलं टीम ए टीम बी हे पण इंस्टाग्रामवरती कळतं. म्हणतो अरे अख्खा बिग बॉसच कळतो. तर अशा प्रकारे गोष्ट आहे. सोशल मीडियाला इंस्टाग्रामला स्क्रोल केलं तर दोन मागं व्हिडिओज मागं तिकडे रीलला पण बिग बॉसचेच व्हिडिओ येत आहेत. प्रत्येक इन्फ्लुएन्सर याच्यावर एक तरी व्हिडिओ बनवतोय. मग लोकांनी शिव्या घालू नाही तर काही करो, पण संपूर्ण महाराष्ट्र हा शो बघतोय. तर याची कास्टिंग याला सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट होती. दुसरी गोष्ट, घरामध्ये सूरज चव्हाणचं एक वाक्य जरी आलं ते वाक्य व्हायरल होतंय, तुफान होतंय. म्हणजे काल त्याने जसं बोललं की जिथं जिथं अत्याचार तिथं तिथं सूरज चव्हाण उभा राहणार. तर या सगळ्या गोष्टी या शोला एका वेगळ्या लेवलला नेऊन ठेवतायत. तुमचं काय आहे म्हणणं याच्यावरती आणि तुमच्या मते कुणामुळे मिळतोय बिग बॉसच्या या सीझनला TRP? Comment सेक्शनमध्ये त्याचं नाव लिहा, पाहूया कुणाच्या नावाच्या कमेंटला येत आहे तर सर्वाधिक लाईक. म्हणजे कळेल सगळ्यांना की महाराष्ट्रामध्ये सध्या बिग बॉसच्या कंटेस्टंटमधलं कोण चालतंय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.